देवावर जेव्हा आपण पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवत असतो, जेव्हा आपण सर्वस्व आपण त्याच्यावर सोडून देत असतो, त्यावेळेस त्याच्या विचारांमध्ये आपण गर्क होतो आणि आपल्याला ज्या काही अडचणी आहेत त्याचं निराकरण करण्यासाठी तो सज्ज आहे याची जाणीव आणि ही भावना आपल्याला वेळोवेळी येत असते. गरज आपल्या भक्तिभावाची असते. आपला भक्तिभाव तेवढा जर मोठा असेल तर आपण खरंच देवावरच्या श्रद्धेपोटी सर्वस्व आपण त्याला अर्पण करत असतो. कारण ती एक मोठी श्रद्धास्थान असतं, एका मोठ्या शक्तीचं पीठ असतं. कारण तिकडून ज्या ज्या काही गोष्टी आपल्याला मिळू शकतात या गोष्टी विश्वात इतरत्र कुठं मिळतील याचा काही सांगता येत नाही. संत तुकाराम महाराज देवावरची आपली श्रद्धा आणि देवाच्या कृपेनं आपल्याला काय काय जीवनात घडलं याविषयी देवाची स्तुती करण्यासाठी, त्यानं केलेल्या आपल्याला दिलेल्या सर्व गोष्टींसाठी त्याचं वर्णन करतात. त्यांच्या अभंगाच्या माध्यमातून ते अशा प्रकारचं वर्णन करून आपल्याला सांगतात की, असोत हे बोल अवघे तूची भांडवल, माझा मायबाप देवा सज्जन सोयरा केशवा, गाळी येले भेद सारी येले वादावाद, तुका म्हणे मधी आता न पडे उपाधी. अशा माध्यमातून संत तुकाराम महाराज हे सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या ईश्वराच्या कृपेनं कशा प्रकारे चालत आलेल्या आहेत याबद्दल सांगतात. ते काय काय म्हणत असतात की या अभंगाद्वारे देवाचे वर्णन करताना कशा प्रकारे सांगत असतात याचा एक प्रत्यय आपल्याला येऊन जातो. ते म्हणतात की देवा, तूच माझा सज्जन आहेस, सोयरा आहेस, तू माझा मायबाप आहेस, सर्वस्व तूच आहेस. कारण ह्या विश्वातले सर्व गोष्टी, ही सर्व ऊर्जा तुझ्याद्वारे निर्माण केली आणि तूच व्यापलेली आहेस. त्यामुळं माझं जे अस्तित्व आहे, माझे जे बोल आहेत, हे सर्वस्वी जे काही आहेत हे केवळ आणि केवळ फक्त तुझ्यामुळंच आहेत. कारण तूच माझा मायबाप आहेस. माझ्याकडून ज्या ज्या काही गोष्टी घडतात किंवा ज्या ज्या काही गोष्टी घडल्या जातात या सर्व गोष्टींचा विचार जर केला तर मला असं उत्तर मिळतं की या सर्व गोष्टी देखील करणारा तूच आहेस. मग आम्ही कोण? तर आम्ही एक केवळ निमित्त मात्र आहोत. आम्ही जर आमची सत्सद्विवेक बुद्धी जागृत ठेवली आणि योग्य निर्णय घेण्याची जर क्षमता ठेवली तर निश्चितपणे तू आम्हाला सर्व गोष्टीतून, संकटातून बाहेर काढू शकतोस. आम्हाला फक्त गरज काय आहे तर आमचं थोडीशी बुद्धी वापरण्याची आणि सर्वस्व तुझ्यावर विश्वास ठेवून ते कार्य पूर्ण करण्याची. गाळी येले भेद सारीले वादावाद म्हणजे काय, तर सर्व प्रकारचे भेदभाव हे सर्व आता गळून गेलेले आहेत. कशाच प्रकारचा भेदभाव राहिलेला नाही किंवा वादावादीसुद्धा काही राहिली नाही. एखाद्या गोष्टीविषयी वादसुद्धा आता घालावा वाटत नाही. आणि आता हे तुझी कृपा अशी आहे की आम्हाला कोणत्याच प्रकारे गोष्टी ह्या मध्ये पडायची गरज नाही आणि हीच आमच्यासाठीची उपाधी आहे.
अशा प्रकारे देवावरची श्रद्धा किती अखंड भाव निर्माण करते, मनाला तजेलपणा, ताजगीपणा किती प्रकारे छान अनुभव देते, हेच या अभंगामधून आपल्याला दिसून येतं. देवावरचा विश्वास जर नाही डगमगला तर आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टी आपल्याला चांगल्या, सहज आणि शक्य वाटतात. परंतु गरज भक्तिभावाची असते. जय जय रामकृष्ण हरी. देव.